Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपलं सगळ्यांचं स्वागत. Kadepathar rural medical and research foundation Jejuri संचलित इंदू इंग्लिश स्कूल कोळविहिरे विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सलग नवव्या वर्षी आषाढी वारीनिमित्त पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर करून मोबाईलचा अतिरेक टाळायचा संदेश नागरिकांना दिला. Kadepathar rural medical and research foundation जेजुरीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रामदास कुटे यांच्या मार्गदर्शनाखाली गेली नऊ वर्षांपासून धार्मिक आणि ऐतिहासिक वारसा जतन व्हावा, भारतीय संस्कृती विद्यार्थ्यांमध्ये रुजावी या हेतूने आषाढी वारीनिमित्त पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या विद्यार्थ्यांनी आयोजित केलेल्या दिंडी आणि पालखी सोहळ्याचे उद्घाटन विद्यालयाच्या संस्थापिका इंदुमती कुटे, सामाजिक कार्यकर्ते विलास शिंदे आणि पालकांच्या हस्ते करण्यात आले. सोहळ्याची सुरुवात जेजुरी येथील जुने पालखी मैदानातून करण्यात आली. जेजुरी शहरातील छत्रपती शिवाजी चौक, नंदी चौक, अहिल्यादेवी चौकामध्ये गोल रिंगण करण्यात आले. विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा, मराठी अस्मिता, ज्ञानोबा माऊली तुकाराम अभंगावर टाळ्यांचा टाळाचा नाद करत जेजुरी आणि जेजुरी परिसरामध्ये भक्तीचा मळाच फुलवला. संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत गाडगेबाबा, संत सोपान काका, संत मुक्ताबाई, संत कबीर, रुक्मिणी अशा अनेक व्यक्तिरेखा साकारण्यात आला. तीनशे विद्यार्थ्यांनी विविध रंगांचे पारंपरिक वेश परिधान करून पालखी सोहळ्याची शोभा वाढवली. फुगडी, फेर, रिंगण, विठ्ठल हरिनामाच्या गजरात विद्यार्थ्यांच्या आनंदाला उधाण आले. तसेच विद्यार्थ्यांनी मोबाईलचा अतिरेक टाळा या विषयावर पथनाट्य सादर करून जनजागृती केली. विद्यालयाचे प्राचार्य पुरुषोत्तम रोटे, सांस्कृतिक विभाग प्रमुख नीलम कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी आणि शिक्षकांनी या सोहळ्याचे नियोजन केले. पुरंदर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष माणिकराव झेंडे पाटील, संस्थेचे सचिव डॉक्टर मोनाली कुटे, प्राचार्य पुरुषोत्तम रोटे यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. प्रतिनिधी जॉन्टी राऊत, जेजुरी.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.